ओ कहने वाले मुझको फरेबी. तू युट्यूबर यायलीस, युट्यूबर फेमस होणार आहेस तू.
होय.
मग बिलबोर्ड वर येतीस तू अमेरिकेच्या.
होय.
मग अरे शिकवायचं म्हणजे काय? मग का बँकेत घेऊन जायचं म्हणजे मोठं झालं काय?
काय टोपलं दिस ना तुला येड्यावानी.
हात करा. हाय सोडून. सो हॅलो गाईज, आम्ही आता दीदीचा ब्लॉग काढायला आलोय, सॉरी व्हिडिओ काढायला आलोय. It's time to decorate the poha. हा.
प्ले ग्रुपला.
हा.
दररोज आम्ही त्याचं हे करणार, होमवर्क कम्प्लीट करणार. हा.
<laughs>
आम्ही इंग्लिश शिकणार. तुमच्या वेळेस जमलं नाही आम्हाला. भैया काय मराठी मीडियमला होता. तुमच्या वेळेस आम्ही गडबडीत होतो, मी गडबडीत होतो. मम्मीने शिकायला पाहिजे होतं. मी मोठी तिच्या डोक्यात आलतं. तिला इंग्लिश कधी लावलं होतं. पहिल्याचा अभ्यास राहिला होता लहानपणी, तर ते तुझ्या पूर्ण केलं तिनं.
नाही, एक आहे, मम्मीची हँड रायटिंग लई भारी होती.
आणि
मम्मी करत होती माझं वर्क.
आणि आणि त्याच्यात अजून इंग्लिश करून लागल्यामुळे ना ते स्पोकन लँग्वेज
तुम्हाला टाइम भेटला नाही ना? तुम्हाला जमलं नाही आता.
मला जमलं नाही, आता मी करणार.
आता इंग्लिश शिकून कुठं भाषण द्यायचं इंग्लिश मध्ये?
भाषण द्यायचं
खूप आहे तुम्हाला.
नाही.
घे बघ.
हा, चला मित्रांनो, आम्ही आता सकाळ सकाळी मस्त आता पोहे खाणार आहेत. आमच्या आईनं बनवलीत. हा, पूर्ण वेळ आमचा एडिटिंग मध्ये गेलाय. सकाळचे वाजले 6. कोणता मूवी लावायचा आहे? 1000चा टाका पेट्रोल के हिरा पेट्रोल हीरा मुझे मिल जाए. दिसही नाही, काही नाही. ओ कहने वाले मुझको फरेबी, कौन फरेबी है ये बता, वो जिसने गम. जुन्या गाण्याची एक खासियत आहे की ती तुम्हाला कुठे ना कुठे हिट करते. आता माझे जेवढे पण काही फ्रेंड्स आहेत किंवा आताचे जे न्यू जेन जी जनरेशनचे जी मुलं आहेत, त्यांना असं वाटतं की बाबा जुने गाणे दुसरे जण ऐकतात तर मग ऐकावंच लागतंय किंवा ह्याच्यामध्ये वाईब आहे. वाईब नाही आहे या गाण्यामध्ये. ती एक फेस आहे की ते तुम्हाला कुठे ना कुठे हिट करतं, तुम्हाला रिलेट होतं ते गाणं कुठं ना कुठं, तुमची लाईफ कुठं ना कुठं मेमोराईज होते ते. त्याच्यामुळे ते जुने गाणे हिट होतात. तुम्हाला गाण्याची खासियत एक कळते की गाण्यामध्ये अख्खी माझी लाईफची स्टोरी सांगितलेली आहे. मग फक्त एकच गाणं पर्टिक्युलर नाही, कोणतंही गाणं असू द्या, ते कुठं ना कुठं तर तुम्हाला ते हिट मारणार गाणं.
जुने गाण्यामध्ये तर हाय यार, थोडी तर नशा आहे एक प्रकारचा आपण म्हणू शकतो. त्याच्यामुळे जुने गाणे ऐकायचे. मटण आणला काय मामा? आता आपण बाबाकडे आलोय, आजीकडे. काय रे माम्या, काय मग?
उंच झाले दाढ.
ढबरा म्हणाला का उंच झाला मला?
उंच काय डाबर नाही, दांडगं झालंय मग ते उंच.
कशी आहे म्हातारी आजी?
काय चाललंय?
डोळा झाला का नाही नीट?
झाला झाला.
हा, कुठे आहे तुझा बहिणी चष्मा?
ठेवले बाबा माझी, ठेवले कपाटात काढून.
हं?
ते बघ आंबे, बघ आंबे.
कुठे आहे आंबे बाबू?
तुम्हाला तर किती नाव की लाल होत झाले कोकण आता.
वा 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 वा, झाला दिवस.
हिरवे होते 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 तसंच ते पिकाचे दिवस आहे का काय ते सगळं
हम्म. 8-9 दिवसात तर पिकली मी.
आमच्या तिथे आले एक झाड आमचं आले.
काय मग दुकानात काय काय आणलंय?
पिकले का म्हणते तुमचे आंबे? पिकले की थोडेसे राहिले दोन चार घेऊन.
मग काय अजून चिकन?
ते काय तुला कर.
मग सांगायचं का मग फोन करून?
अरे फोनच लागे ना मला, लय वाढ फोन लावला लाव तुला. तू दुर्गाला आल्यावर करशील फोन म्हणला, नाही तर तू काय करत नाही तर तुला मटण आणून.
लय फायदा नाही की बाई, म्हणजे टेन्शन.
नाही, आज दिवसभर लाईट आहे. किती पाऊस आला तर लाईटच गेली.
नाही, माझा फोटो काढला
म्हणलं तू युट्यूबर यायलेस, युट्यूबर फेमस होणार आहेस तू मग.
म्हातारीचा. होय. तुझं तर बोललं नाही कुण्या याला टेकतय की काय बी बोलतोच बाबा.
काय फेमस? अगं बिलबोर्ड वर येतीस तू अमेरिकेच्या, मग काय होय?
होय. अमेरिकेला नेऊन बसल.
तुझा वेल्डिंगचा चष्मा घाल बघ, अमेरिकेच्या बिलबोर्डला न्यूयॉर्कला नाही आलीस तर सांग मला. त्या दैनिक भास्करच्या पेपर मध्ये छापल तुझा फोटो आधी.
चाप बाबा, तू जाईल तेवढा चापणारा बघणारा मोबाईल मध्ये कोण बघत नाही मला.
मग आम्ही मामाच्या दुकानाकडे जाऊ. माम्या कुठं आहे दुकान? हा बघ आमच्या मामाचं दुकान. बाबू
नंदू का रे?
हा, दोन.
आता बघा ते कसं आहे आंब्याचं.
हा.
छान आहे ते.
कोणी आपले आंबे का घरातले आहेत?
आपले आंबे आहेत बाळा, एवढेच राहिले, मग बाईसाठी घेऊन आले मी.
हा.
मोठे हे बघा कलर कसा झाला काय. फ्रीज मध्ये ठेवल्या ना.
हा, ती फ्रीजमध्ये ते मी तिला शिवाय देऊ राहिले ठेवू म्हणून.
हा.
तिनं म्हणली ताईनं मला सांगितले नका म्हणली.
नाही बाई, खराब होते फ्रीज मध्ये.
खरं टीव्ही नाही का चलत?
नाही केली.
इकडे इकडे इकडे.
कुठे येऊ? तुझ्या बाजूला येऊ.
हं? मामाच्या शेजारी बसून जेव.
आकाश काय नगामध्ये आहे ना?
आता सगळा जीव त्या आकाशमध्येच राहते.
ते नगामध्ये आहे.
सुबह 9 बजे, सुबह 11 बजे।
बघावं.
Good morning.
Good morning. बापरे, उठला पाय वा, उठला वा.
शेताकडे जायचंय, चला.
अरे बाबा.
अरे शेताकडे चल ना. असं काय कशाला तिला कार घंटाच सुद्धा होते तुझी अगोदर.
आराम करू दे मला.
अजून राहिलाय आराम, संपला नाही.
आराम आराम ड्युटी आराम.
मामाला घेऊन जा.
मग मामाला गाडी चालवाय.
जा.
हा, येताना.
जावा तुम्ही जा, मला नको विचारू, मी नाही.
कसं करायला किती आणि मोठं होतं, जिम्मेदारी ह्याला वाटते का नाही?
नाही, काय नाही नाही, अजिबात नाही.
बघ कसं शिकवायचं सांगा बरं.
अरे शिकवायचं म्हणजे काय मग? का बँकेत घेऊन जायचं म्हणजे मोठं झालं काय?
अगं मोठ्या लेकरालाच पद्धत नाही बँकेत चल माझ्यासोबत.
हा? नाही नाही नाही.
केवायसी करायची राहिली ते.
जा.
मॅसेज पडना गेले मला.
मला खाऊ द्या आंबे, चिकन बिकन खाऊ द्या, टीव्ही बघून मला आराम.
मग काय मग तुला कुठं गेला खायला?
गावाकडे मला आराम करायला आणतो का बँकेत केवायसी करायला आणतो मला तुम्ही?
तुला तास लागत नाही रे.
हा. आज गोकाले आंबे आणायला आराम कर फिरून ती करतो, केवायसी घ्यायला घेऊन जातो मला वापस नळदुर्गला. हा?
जा त्या आंब्यावर बस जा.
आंब्यावरच बसतो मी आता.
आंब्यावर बसून खा आंबे.
आंघोळ होऊ दे माझी, पण मी बसतो तिथं.
हा बाबा.
आंबे खा जा मग शेताकडे.
सांगते काय जे तुम्ही आलो इथं, तू तर सांगत जा. आले लेकरू बसू दे, तुम्ही तुमचं तुमचं जावा म्हणून.
हा, जावा रे बाबा, तुमचं तुम्ही जावा, बसू द्या लेकरांच्या जवळ, जाऊ द्या.
हा? हम्म.
आंबे खायचे ते चिकन.
ए मामा जा, मी दुकान सांभाळतो तुझं, जा.
काम किती लागतं हं?
हा.
जरा पण त्यांना काय हालचाल नाही, व्यायाम नाही, शरीर चांगलं कसं राहील? चर होतंय पोटाचं, म्हणजे पोटात चरबी होती, काही होतंय.
हम्म.
मग त्यावेळी दवाखाने करत बसायचं. रुटीन कशी पाहिजे? जेवण झालं की ते डायजेशन झालंच पाहिजे.
पाहिजे. हम्म.
4 तासाच्या नंतर तुमच्या पोटामध्ये काहीच नाही राहिलं पाहिजे. ते तुम्ही रात्र रात्र घेऊन झोपता अन्न, एवढं मोठं ताट करून खायचं, पोटात घ्यायचं आणि झोपायचं घेऊन खुशीत त्याला. मग त्या मधल्या सिस्टीमला मधल्या सिस्टीमला काम किती लागलं मला सांगा बाई.
अगं सकाळी सकाळी उठलोय, जरा मला थोडस एक अर्धा तास तरी डोकं.
काम
तुला केवायसी करायचं ना बँकेत जाऊन?
ते माझं मी करीन रे, त्याचं टेन्शन नाही मला.
तुला केवायसीच करायची ना?
ते माझं मी.
दिशा का?
हा, ओके. माहिला जाय मामा, घे ना मध काढ ना. ए, अरे जा रे, अरे जा, ये, जा की माम्या, जा ना. दगड मारू का?
अरे नको चालू.
बसवायचं काय तेव्हा मारला होता की लगेच.
कधी?
शेतात.
मारला होता.
मग हो होताच बाबा, तो होताच.
कधी मारलो होतो मी शेतात?
आम्ही मी न होती महादेवी.
हा, मीच मारला होता खाली खाली नाही का नदीच्या तिथला.
हा, तिथं त्या नदीच्या तिथं आम्हाला जर ताणलं का आपण गेला लांब पळून, आम्ही दोघी वावरात पडलो खाली.
हा हा.
मग अशाच माग लागल्या ती मयूर माझी अशी अशी करले, ती माशा सगळ्या चटाचट चावू लागल्या. यांनाच मोठी मिळता पुढं तसलं नाही टपल्याचं कसं डोसकं आहे तुमचं?
<laughs>
हं.
काय मामा बघ, दुसऱ्याचं टोपला आणलंय त्या गिरणीतून.
मग मी डोक्यावर बघितले टोपलं, हे आमचं नवच तर आपलंच आहे की म्हणते. असले ठोके पल्ल्याला टोपलंच नाही ना. मग ते का वाकडं आणि तिकडं टोपलं झालंय दिस ना.
दुसऱ्याचं दळण उचलून आणली. आता ती बाई म्हणली तू माझं पीठ काढून घेतलीस म्हणल्यावर कसं करते ग?
काय टोपलं दिस ना तुला येड्यावानी. असलं टोपलं आहे आपलं, पांढरं शिपट टोपलं आहे आमचं बसलं. मी आता देसानाच म्हणली ना का टोपलं कुणाचं आणलीच मग. येडे आहे का काय काय माहित आहे बाय. तिथंच बघून घेऊन यावं का?
आमची रिंकल मॅडम आहे इथे, लहानपणीची आमची मैत्रीण, आमची दीदी. MSCIT का?
MSCIT झालेले आहे. जे शाळेतले मुलं असतात ना, त्यांना बेसिक सांगायचं, शिकवायचं फक्त.
हा. अच्छा. हसबंड?
त्यांनी लोनचं काम करतात. Home loan, business loan.
बजाजला आहेत का?
हा.
ज्याच्यात माझं बालपण गेलं, म्हणजे आमचं जुनं घर आता सध्या इथं समोर झाले. सगळं बंद आहे, सगळं बंद आहे. काहीच राहिलं नाही रे बाबा आता. म्हणजे बालपण किती भारी ना, असं सगळे लहान लेकरं येतात, सगळे फॅमिली मधून येतात सगळे. पण आता सगळे डिवाइड झाले. आता आधीसारखं काय राहिलं नाही लेकरांच्या शिक्षणामुळे किंवा थोडस काही गोष्टीमुळे. आज कोण पुण्याला आहे, आज कोण मुंबईला आहे, आज कुठं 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 कुठं. आजी ओळखलीस का नाहीस?
डालू.
अगं निलेश.
अरे ते काढा पातील. लय दिवसानं आलाच नाही.
मग लय दिवसांनी आलो.
मग आता कसं ओळखते सांग.
काय मला आजी सांगत होती दिसत नाही म्हणून तुला, आणि काय काय कार्तिक ते कुठे आहे?
इकडे इकडे. कार्तिक गेलं मुंबईला.
तिकडे काय करतो?
कामाला गेलं कंपनीत.
हो का? आणि अजून तो बारका?
ती मोठा आहे.
मोठा कुठे आहे?
ती क्रिकेट खेळायला गेलं.
अयो, लय खराब झाली बघ आजी तो.
क्रिकेट. मग काय करू, दिवसानं येत नाही सारखं.
नाही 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 दिसणार मला. नाही नाही,
दिसणार त्यांना बी काय होईना आता.
दोघांना पण दिसत नाही का?
मला दिसतंय, बापूला दिसत.
हा, तुम्हाला दिसत नाही.
हम्म.
मग दवाखान्यात दाखवून तर आणाव का?
जाते.
दाखवलं दवाखान्यात, होत नाही म्हणलं, याला नीट होत नाही म्हणलं.
अरे.
मधलं सिव्हिल मध्ये दाखवलं, पुन्हा खाजगीमध्ये दाखवलं, पुन्हा उमरग्याला दाखवतो.
अरे बापरे. अबे कसा दिसतो बे ये. कसला मोठा झाला बघा बघा. क्रिकेट खेळायला गेलता काय? चल. कुठं आहे? कितवीला आहे? ये बाहेर ये. आजी येऊ का इथं बाहेर बसतो. करा करा असा हात करा. आय ओळखतीस का नाही?
हाय, बाय.
हा.
कसलं करतो तू बघ मला.
बघ आता त्याला नेतोय तुला युट्यूब वर.
कसलं करायचं मला.
हा. आता कसा युट्यूब वर जाते बघा आता कावेरा नाही.
आजी तू फेमस होती जाता युट्यूब वर.
बक्कळ शिका शाळा.
हो.
हा. बायका आल्यावर बाईला सुख द्या.
हो, तुला काय पाहिजे? बापरे, पाऊस लई आलाय. जाऊ दे, चल आता निघू, चल. फक्त 20 मिनिटाचं काम होतं, फक्त 20 मिनिटाचं.
हे चालू आहे का कसं आहे काय बाबा, पिशवी घेऊ का?
पिशवी कशाला घ्यायला? चल वन.
हे नाही पाऊस.
हा.
ऑर्डर दे.
दिले दिले. कांदा भजी करा गे, बटाट्याची भजी करा.
हा.
हा.
मस्त पावसाळा, मस्त आमचे भजे, मस्ती वाईब. आता मस्त चहा. भैया सही. बाबा बाबा बाबा, झालं माझं पोट पॅक.
ठेवलं ना मला.
नाही माझं.
आणि एक तर जेवायचं की रे त्या मामड्याला तरी.
अगं पाऊस बघ, निसर्ग बघ, काहीतरी बघून माणसाला खाऊ वाटते का नाही?
राहू दे आता हे दोन तरी.
पावसात खाऊ वाटतात का भजे?
खा वाटते ती बाबा, खा.
चहा.
चहा बी पिऊ वाटते गरम गरम.
मग काय करतो, जेवायचं का नको अगं?
जेवायचं आता संध्याकाळी उशिरा 10 वाजता.
घे मिरची खा बाळा. अरे मिरची भजी त्या मामा.
त्याला ठेव काढून.
मिरची फेवरेट आहे आपली, मिरची.
मिरची भजी.
हा टीव्ही कोणाच्या घरात आहे मला फक्त सांगा कमेंट मध्ये. भाई हा टीव्ही, हा जो टीव्ही आहे ना, हे सगळ्या सगळ्या आपल्या काय म्हणतो, सगळ्या जनरेशन जेवढे पण आपले आहेत ना फ्रेंड्स किंवा काय, सगळ्याच्या घरामध्ये हा टीव्ही कुठून ना कुठून तर हा स्टार्ट झाला. आज तुम्ही 1.5-2 लाखाच्या आज आता म्हणजे किती पण 1.5-2 लाखाची टीव्ही यूज करा, LG VG कोणते पण भारी, भाई ह्या टीव्हीला बीट नाही करत कोणतं. म्हणजे जेवढे पण असे स्क्वेअर टीव्ही आहेत, छोटे टीव्ही आहेत, ह्याला बीट नाही करत. हा एक प्रकारचा नोकिया आहे, ह्याला बीट नाही करत कोणता, कोणताच टीव्ही बीट नाही करत.
<laughs> ह्या टीव्हीला क्वालिटी असो का नसो, पण मेमरीज जे आहेत ना, या टीव्हीला मेमरीज लय भयंकर आहेत. म्हणजे सगळ्यांचे ह्या टीव्ही मध्ये सगळ्यांनी कार्टून बघण्यापर्यंत, मूवीज बघण्यापर्यंत, गाणे बघण्यापर्यंत सगळ्यांचं बालपण या टीव्हीत गेलंय. गाईज, झाला आमचा व्लॉग. ए नाही नाही, नको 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 नको, पैसे नको, पैसे नको, पैसे नको, पैसे नको, नको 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 का जे ऐक ना, ऐक ना.
अरे थोडेच आहे ते, थोडेच आहे ते, 100 रुपये ते बाबा. काय तर काय नाही ते माझ्याकडे.
बरं, जाऊ काळजी.
जावा.
काळजी घे.
तू काळजी घ्या.
चार्जर घेतला का नाही तुझ्या?
हो.
पुण्याला गेल्यावर फोन कर.
हो हो, करतो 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 आजी.
हा, नाही मला माझ्या काळजी घे बरं का.
हो, रडू नका.
दवाखान्यात दाखव बघ.
दाखवते, दाखवते.
हा, जा. जावा.
जाऊ.
बाय.
Bye bye.
हम्म.
रडू नका.
रडू नका म्हणते आणि उगा रडत बसता तुम्ही, आहे का नाही? वाट बघता कोण रडते आधी.
<laughs> नाही बाबा, जा.
हा.
रडते आधी.
सो हॅलो गाईज, हा ब्लॉग पुन्हा चालू झाला. गावाकडनं आलोय आणि हे बघा आमच्या अंशू बघा. झालं का? अंशूला शूट काढायचंय. तसं आम्ही आमच्या दिदीचा शूट काढला. हा, द्या चावी.
काढायचा फोटो.
अंशू, शूट तर काढू दे दीदीचा. अगं हो, तुझा पण काढायचा अंशू. ये बर बर.
एकदम.
कडू दे ना.
बाय.
घरी जायचं का? सोडून गे सोडून. बर बर बर, sorry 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 sorry. चल गाईज, अंशून लय त्रास दिलाय. आता झाला आमचा ब्लॉग संपला, आमचा ब्लॉग कॅन्सल झाला. आम्ही लांबून तेवढ्यात आलो, आता काही नाही.
मग कॅन्डी देते का काय देते?
काय देऊ?
कॅन्डी.
कॅन्डी बनवत आहे काय? कॅन्डी? अरे यासाठी बनवत आहे. नाही नाही, नको नको नको, मी नाही खाणार. हो बाप्पा, हिरोईन लागलं असतं की.
हिरोईन माझी हिरोईन.
खायचं नाही तुला? तेव्हा तुम्ही खावा.
का?
ओके, सो गाईज, आजचा ब्लॉग खूप मोठा झालाय. सो आम्ही आजचा ब्लॉग इथं स्टॉप करतो आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगला. बाय.